स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत-मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर कळंब येथे ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून येथे वाहन चालवताना चालकांना मोठी कसरत करावी लागत असून त्रास सहन करावा लागतोय. तर काही अपघाताच्या घटना देखील समोर आल्या असून भीती वर्तवली जातीये. तर या खड्ड्यांबाबत कळंब ग्रामस्थ आणि प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जातीये. कर्जत-मुरबाड हा राष्ट्रीय महामार्ग असून या मार्गावर कर्जतपासून काही भागात सिमेंट कॉन्क्रीटचं काम करण्यात आलंय, तर काही भागात डांबरीकरण करण्यात आलंय. परंतु ज्या ठिकाणी डांबरीकरण केलं आहे अशा ठिकाणी रस्त्याला खड्ड्यांमुळे तळ्याचं स्वरूप आल्याचं दिसतंय. त्यामुळे हा राष्ट्रीय महामार्ग आहे की गावखेड्यातील रस्ता असा प्रश्न हा रस्ता पाहिल्यावर पडल्याशिवाय राहत नाही. कर्जत-मुरबाड रस्त्यावरील कळंब येथील पोलीस चौकीच्या पुढे काही अंतरावर रस्ता हा डांबरीकरणाचा आहे. उन्हाळ्यात देखील या रस्त्यावरून प्रवाशांना खड्ड्यामुळे धुळीचा सामना करावा लागत होता. मोठ्या प्रमाणात खड्डे झाले होते, परंतु आतापर्यंत या रस्त्याची दुरुस्ती देखील अधिकाऱ्यांनी केली नाही. त्यामुळे पावसाळ्यात याच रस्त्याला तळ्याचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळतंय. तर कशेळे गाव सोडल्यास देखील येथील रस्त्यावर खड्डे पडल्याचं चित्र आहे. या रस्त्यावरून मुरबाड, पेण, खालापूर, खोपोली अशा अनेक ठिकाणाहून अवजड वाहनांची ये जा सुरू असते. त्यामुळे हा डांबरीकरणाचा रस्ता खराब होतोय. या भागात काँक्रिटीकरण होणं गरजेचं आहे. हा रस्ता लवकरात लवकर चांगला करावा अशी मागणी प्रवासी आणि कळंब कशेळे ग्रामस्थांकडून केली जातीये. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.